18व्या लोकसभा निवडणुकीमध्ये शिवसेना शिंदे गटाला राज्यात 7 जागा मिळाल्या आहेत. Kolhapur जिल्ह्यात सुद्धा शिंदे गटानं महायुतीचे उमेदवार संजय मंडलिक यांच्या विजयासाठी प्रामाणिकपणे प्रयत्न केलेत. यातून शिवसेनेचा जनाधार वाढलाय. त्यामुळं Kolhapur दक्षिण आणि उत्तर विधानसभा निवडणुकीची तयारी कार्यकर्त्यांनी आत्तापासूनच सुरू करावी, असं आवाहन राज्य नियोजन मंडळाचे कार्यकारी अध्यक्ष राजेश क्षीरसागर यांनी केलं. शिवसेनेच्या वतीनं शनिवारी Kolhapur आत कृतज्ञता आणि आत्मचिंतन मेळावा झाला, त्यावेळी क्षीरसागर बोलत होते. Kolhapur लोकसभा निवडणुकीत महायुतीचे उमेदवार संजय मंडलिक पराभूत झाले असले तरी Kolhapur दक्षिण आणि उत्तरमध्ये मंडलिक यांना समाधानकारक मताधिक्य मिळालं नसल्याची चर्चा सुरू आहे. या पार्श्वभूमीवर शिवसेना शिंदे गटाचा कृतज्ञता आणि आत्मचिंतन मेळावा शनिवारी रात्री Kolhapur आत पार पडला. निवडणूक निकालानंतरचे शिवसेना शिंदे गटावर होणारे आरोप प्रत्यारोप राज्य नियोजन मंडळाचे कार्यकारी अध्यक्ष राजेश क्षीरसागर यांनी स्पष्ट शब्दात फेटाळून लावले. Kolhapur दक्षिण आणि उत्तर विधानसभा मतदारसंघ ही कुणाची वैयक्तिक जहागिरी नाही, हे शिवसैनिकांनी दाखवून दिलंय. त्यामुळे या दोन्ही मतदारसंघात शिंदे गटाचं वर्चस्व विधानसभा निवडणुकीत सुद्धा कायम राहील, असा विश्वास क्षीरसागर यांनी व्यक्त केला. लोकसभा निवडणुकीत वसंतराव मुळीक यांनी मराठा समाज काँग्रेस पक्षाच्या लावणीला बांधण्याचा प्रयत्न केला. मात्र मराठा क्रांती मोर्चातील प्रमुख पदाधिकारी आणि समन्वयक यांनी त्यांचा डाव यशस्वी होऊ दिला नाही, अशी टीका क्षीरसागर यांनी केली. याचबरोबर Kolhapur आत मराठा भवन होण्यासाठी 5 एकर जागा लवकरच उपलब्ध करून दिली जाईल, अशी घोषणा केली. तर Kolhapur उत्तर विधानसभा मतदारसंघातून यावेळी राजेश क्षीरसागर यांनाच विधानसभेत पाठवण्यासाठी कार्यकर्त्यांनी आत्तापासूनच सक्रिय व्हावं, असं आवाहन देवस्थान समितीचे माजी सदस्य शिवाजीराव जाधव यांनी केलं. यावेळी ऋतुराज क्षीरसागर, सुजित चव्हाण, किशोर घाटगे, महेंद्र घाटगे, उदय भोसले यांच्यासह प्रमुख पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते.